शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण विठुमाऊली नर्सरी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्वेता नावाच्या काकडीची लागवड केली आहे. थोडक्यात माहिती ते आपल्याला याच्याबद्दल सांगतील. अ, सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझ्याकडे विठुमाऊली हायटेक नर्सरी या नावाने आठ वर्षापासून नर्सरी क्षेत्रामध्ये मी आहे. परंतु शेतीमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग करतो मी.
अच्छा
तर या ठिकाणी मी अर्धा एकरमध्ये शेडनेटमध्ये welcome seeds या कंपनीची श्वेता या नावाने सेल्फ पॉलिनेशन करणारी, हिला मधमाशीची गरज नाही,
अच्छा, म्हणजे याची जी पॉलिनेशन होणार आहे स्वतः सेल्फ होते, म्हणजे मधमाशीची वगैरे आवश्यकता नाही, कारण पॉली हाऊस असल्यामुळे मधमाशी येऊ शकत नाही.
स्वतः सेल्फ करते, याची येऊ शकत नाही.
अशी व्हरायटी आपल्याला इथं सेल्फ पॉलिनेशन असणारी लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही लागवड केलेली.
हो, ही व्हरायटी ओपनला येणार नाही, हिला शेडनेट किंवा पॉलिहाऊस लागेल.
हम्म, हम्म. पॉली हाऊस लागते.
त्यामुळे शेतकरी मित्रांनी याची पण दक्षता घ्यावी. आणि सेल्फ पॉलिनेशनचे पाच सहा कंपनीमध्ये सुद्धा येत आहे.
हम्म.
तर हे आपण welcome सीड्सचं श्वेता हा बा निवडलेला आहे.
अच्छा,
याचं प्रति बियाणं सहा ते सात रुपयापर्यंत बियाणाचे कॉस्ट आहे हा प्रति बियाणं.
प्रति बियाणं.
आणि याचा याचे प्लॉट मी बाकी शेडनेटवाल्या
आता ही लागवड कधी केलेली आहे तुम्ही?
आपण लागवड केलेली, रोप लागवड केलेली आपण याच्या अगोदर पंधरा दिवसाचं रोप आहे आणि त्याच्यानंतर चार दिवस झाले मी लागवड केलेली आहे.
हम्म. हां,
आणि याचं ॲव्हरेज असं आहे, अर्धा एकरमध्ये मिनिमम एका दिवसात चार ते पाच क्विंटल माल याचा शंभर टक्के.
काढणी सर.
नाही नाही याला आधारच द्यावा लागेल.
अच्छा.
हा, हे शेडनेट असल्यामुळे ठिसूळ आहे, याला आपल्याला चौरस तारा बांधून याला खाली दोरी सोडून याला बांधावंच लागणार आहे.
हम्म, हम्म. बांधावं लागणार आहे.
हा, बांधणी केल्यानंतर याचा म्हणजे रिझल्ट चांगला आहे.
तुम्ही नर्सरी उद्योगाबरोबर आधुनिक पद्धतीने शेती देखील करता.
हो
आपण पलीकडे आता कलिंगड प्लॉट देखील बघितला, तिथं मेलोडीचा तुमचा कलिंगड प्लॉट होता, त्याच्यानंतर तलवार ही मिरची देखील होती. तुम्ही शेती करण्याबरोबर शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करता. आता जे युवा शेतकरी आहेत तुमच्याकडून रोप खरेदी करत असतात, तुम्ही मार्गदर्शन करता, चांगल्या प्रकारे तुमच्या नर्सरीचा व्यवसाय देखील चालू आहे, तर त्याबद्दल तुम्ही थोडक्यात काय सांगाल, तुमचा कसा संघर्ष राहिलेला आहे?
हो, संघर्ष म्हणजे सुरुवात तशी कोणत कोणत्याही क्षेत्राची शून्यातूनच असते आणि शून्यातून जी सुरुवात आहे का तीच शंभर टक्के सक्सेस होते सक्सेस होते.
हम्म. अच्छा,
रोपाची क्वालिटी एक नंबर आहे. आणि आपण जशी स्टार्ट केली ती नर्सरी तेव्हापासून शेतकऱ्यांचा इतका प्रतिसाद मिळाला की आम्हाला नर्सरी वाढत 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 दोन एकरपर्यंत गेली. दहा गुंठ्याची नर्सरी,
म्हणजे सुरुवातीला तुम्ही दहा गुंठे चालू केली ती, आज दोन एकर नर्सरी क्षेत्र आहे.
दहा गुंठ्यापासून स्टार्ट केली, आज दोन एकरमध्ये आपली नर्सरी प्लांट आहे.
अच्छा
आणि त्याचबरोबर शेतीमध्ये सुद्धा वेगवेगळे माझे प्रयोग चालू असतात.
अच्छा.
आता याच्या अगोदर मी सोयाबीनमध्ये सोयाबीन मुद्दाम लावलो होतो मी, आम्हाला टरबूज करायचं होतं.
हम्म.
आता माझा पंधरा दिवसांनी प्लॉट हार्वेस्टिंगला येणार आहे टरबूजचा.
आता महाराष्ट्रातले बरेच शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, जवळपास पन्नास हजार लोक जोडलेले आहेत. जर तुमच्याकडून रोपे खरेदी करायचे म्हटले तर तुमचा एक पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नर्सरीचं नाव आहे विठू माऊली हायटेक नर्सरी आणि आमचा पत्ता आहे अं, राहणार नागझरी, पण नॅशनल हायवे बावन्नला आपला आपली नर्सरी राक्षस भवन फाट्याच्या एकदम जवळ आहे.
हम्म, हम्म.
आणि आपला मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर बत्तीस पन्नास.
तर शेतकरी मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्यांचा नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. अगदी गेवराईच्या एक पाच किलोमीटर अलीकडे आले तर हायवेवरतीच तुम्हाला विठू माऊली नर्सरी दिसेल. त्याचं मॅप लोकेशन देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही या ठिकाणी रोपं देखील खरेदी करू शकता. आणि जे नवनवीन प्रयोग ते करत असतात, ज्याच्यामध्ये कलिंगड असेल, ही काकडी असेल, त्याचं देखील तुम्ही मार्गदर्शन मिळवू शकता. धन्यवाद.